सर्वसामान्य जनता, कार्यकर्ते यांच्या जोरावर येऊ घातलेली विधानसभेची निवडणूक मी लढवणारच. गेले अनेक दिवस स्वर्गीय मदन भाऊनंतर त्यांचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता यांच्या न्याय हक्कासाठी मला ही निवडणूक लढवावी लागेल. त्यांना वाऱ्यावर सोडून चालणार नाही. स्वर्गीय मदन भाऊंना सुद्धा संघर्ष करावा लागला. दोन हजार चारला अपक्ष उभा राहून निवडणूक लढवावी लागली. त्यांच्या कार्यालयात राहिलेली विकासाची कामे पूर्ण करण्यासाठी सांगलीला महिला प्रतिनिधीची गरज आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला पक्षाने तिकीट मला द्यावे, तशी पक्षातील वरिष्ठांकडे मी मागणी केलेली आहे. मला खात्री आहे मला न्याय मिळेल. गेल्या अनेक वर्ष सर्वसामान्यांबरोबर प्रश्न सोडवत असताना जे ऋणानुबंध झाले ते कार्यकर्ते आता टोकाची भूमिका घ्यायला लागलेत. पक्षांनी संधी दिली तर ठीक, नसेल तर अपक्षसुद्धा मला ही निवडणूक सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी लढवावी लागेल, असे मत सांगलीच्या विकासाचे विजन या विषयावर बोलताना आपुलकीच्या कट्ट्यावरती जयश्रीताई यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष युवराज शिंदे यांनी केले. यावेळी रेखा पाटील, संतोष पाटील, भारती पाटील, श्रीकांत पाटील, विजया दाभोळे, उषा पाटील, सुलोचना पवार, सौ टेके, प्रकाश मालपाणी, राजकुमार पेडणेकर, भीमराव कुंभार, पांडुरंग शिंदे, सी बी साठी, चंद्रकांत टेके, वडगावे व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.